को लेके हल्ला बोल, अरे बोल तरुणा हल्ला बोल, अरे जातिवाद पे हल्ला बोल, अरे मनुवाद पे हल्ला बोल, अरे जातिवाद पे हल्ला बोल, अरे मनुवाद पे हल्ला बोल.
या जिल्हाध्यक्ष या शहरात तीस डिसेंबरला जी घटना घडली त्या घटनेची नोंद पाच तारखेला करण्यात आली पोलीस स्टेशनला आणि पाच तारखेपासून आज अकरा तारखेपर्यंत आरोपी फरार आहे असं पोलीस आम्हाला सांगतायत. ह्या देशामध्ये चांगले चांगले गुन्हेगार शोधण्याचं काम मुंबई पोलिसांनी केलेलं आहे. महाराष्ट्राचे पोलीस हे महारा जगामध्ये दोन नंबरचे म्हणून ओळखले जातात, परंतु ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केला, अपमान केला, अशा व्यक्तीला पोलीस जाणून बुजून शोधत नाही असा आमचा थेट आरोप आहे. कारण त्या आरोपीला या सरकारमधील काही लोकांचा पाठिंबा असू शकतो, या प्रशासनामधील काही अधिकाऱ्यांचा पाठिंबा असू शकतो आणि म्हणून एवढी मोठी घटना घडूनही पोलीस जर त्याला अटक करू शकत नाही तर येथे मी पोलिसांना एक नम्र नम्र विनंती करतो, सूचना देतो, इशारा देतो की जर दोन तीन दिवसामध्ये पोलिसांनी कमला कमलाकर पवार यास अटक केली नाही तर या रस्त्यावर या मालेगावातील तमाम पक्षातील कार्यकर्त्यांना आम्ही एकत्र करून ह्या विषयावरती रस्ता रोको प्र का रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल, त्यानंतर प्रचंड मोर्चा काढण्यात येईल, जनजागृती करण्यात येईल. पोलीस जर खरंच प्रामाणिक असतील तर पोलिसांनी ताबडतोब या गोष्टीला आळा घातला पाहिजे, त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. मला जाणून बुजून येथे गोष्ट नमूद करायची आहे. आज आम्ही सकाळपासून एक वाजेपर्यंत इथे बसलेलो आहोत आणि चार ते पाच वाजेपर्यंत इथे बसणार आहोत. हा इशारा धरणं धरणाचा कार्यक्रम आहे, शासनाला इशारा द्यायच्यासाठी इथे बसलो आहेत, परंतु पोलिसां पोलिसांच्या प्रशासनाने अद्यापर्यंत या धरण्याची आंदोलनाची दखल घेतलेली नाही. कोणी अधिकारी येथे आलेले नाही, महसूल अधिकारी कोणी येथे आलेले नाहीत. सरळ सरळ आम्हाला असं वाटतं की दलितांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करा, यांना रस्त्यावर बसू द्या, यांना रस्त्यावर येऊ द्या, यांच्या कुठल्याही मागणींची दखल घेऊ नका. ही मनुवादी विचारसरणी या प्रशासनाची, मग ते पोलीस असो ते महसूल असो, यांची दिसते आहे. जर त्यांनी वेळीच ह्या या गोष्टीची दखल घेतली नाही तर कदाचित याचं आंदोलन फार तीव्र होईल, याची दखल प्रशासनाने घ्यावी. कमलाकर पवारला त्याच्या पैशाला किंवा त्याच्या शैक्षणिक संस्थांना घाबरून जर प्रशासन काही कारवाई करत नसेल तर आम्ही आजच्या या कार्यक्रमाद्वारे मालेगावातील तमाम पोलिसांचा निषेध करतो, मालेगावातील तमाम महसूल खात्याचा निषेध करतो आणि जे कोणी राजकीय लोक असतील, आम्ही एवढे दूधखोळे नाही, आम्ही बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद आहे. आम्हाला कळतंय कोण राजकारणी त्यांना पाठीशी घालतंय, कोण राजकारणी त्यांना लपवतंय, परंतु एक वेळ येईल, सहा महिन्यात वर्षात जेव्हा ती वेळ येईल त्यावेळेला आम्ही याचा राजकीय बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. तर आमची नम्र विनंती आहे शासनाला की त्यांनी ताबडतोब कमलाकर पवारांना अटक करावी व आम्हाला रस्त्यावर येण्यापासून किंवा या याच्या पुढे मोठे आंदोलन करण्यापासून थांबवतील अशी मला आशा आहे. येथेच थांबतो थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र. आंबेडकरांच्या अनुयायांचा जर प्रश्न संयम सुटला, याच्यापूर्वी ज्या घटना घडल्या त्या दप्तरी नोंद असतील, मी जास्त सांगत नाही. हा फक्त रिपब्लिकन पक्षाचाच का कार्यक्रम आहे, पण त्यावेळेला जर सर्व पक्ष एकत्र आले या विषयावर, आमचे सर्व मतभेद बाजूला ठेवून, आमचे सर्व पक्ष घरी सोडून, सर्व टोप्या घरी ठेवून आम्ही जर एकत्र आलो आंबेडकरी जनता, तर ते शासनाला खूप जड जाईल, याची याची त्यांनी जाणीव याची त्यांनी नोंद घ्यावी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल उद्गार काढणारे नराधम कमलाकर शंकर पवार यास गेल्या सहा दिवसापासून अटक झालेली नाही. गेल्या पाच तारखेला अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसार छावणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला असून पोलीस प्रशासन त्याच्या पैशांना बळी पडून त्याला न अटकेचं सोंग करत आहे. आता आंबेडकर जैन जनतेने सर्व पक्षाच्या लोकांनी आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. हे शोध करत असताना सुद्धा आता आम्ही जो धरणा आंदोलन दिला आहे, जो इशारा दिलेला आहे, आता आमचे नेते दीपक निकम यांनी सांगितलं की पोलीस प्रशासनाचे अधिकारी किंवा महसूल अधिकारी कोणीही आंदोलनाची दखल घेतलेली नाही, परंतु आम्ही हा इशारा दिलेला आहे, जर कमलाकर पवारला दोन दिवसात अटक झालेली नाही तर सर्व पक्षीय, सर्व आंबेडकरी जनता एकत्र येऊन रस्ता रोको आंदोलन करेल आणि आंदोलनाचा तीव्र भाग राहील. यासाठी होणाऱ्या परिणामांना प्रशासन, पोलीस प्रशासन व महसूल प्रशासन जबाबदार राहील. प्रशासनाला माहिती आहे, त्यांच्याकडे लेखाजोखा आहे. खैरलांजी प्रकरण आहे. खैरलांजी प्रकरणामध्ये काय झालं होतं, आंबेडकरी जनता रस्त्यावर आल्यावर काय झालं होतं, हे सुद्धा लेखाजोखा पोलीस प्रशासनाकडे आहे. त्याच पद्धतीने ते आठ एप्रिल एकोणीसशे शहाण्णव मध्ये जो आंबेडकर पुतळ्याचे विटंबना झाली होती त्यावेळेस काय झालं होतं हे प्रशासनाला माहिती आहे. जर या प्रकरणात जर पूर्ण समाज आंबेडकरी जनता एकत्र जर आली तर मालेगाव शहराची शांतता भंग झाल्याशिवाय राहणार नाही. याची सर्व जबाबदारी महसूल प्रशासनाची व पोलीस प्रशासनाची राहील. तरी हे आमचा इशारा समजून पोलीस प्रशासनाने त्वरित या कमल्याला अटक केलं पाहिजे. मी आतापर्यंत त्यांनी जो त्याला अटक न केल्यामुळे तो रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून आंबेडकर जयंतीच्या माध्यमातून निषेध करतो. जय भीम.
पवार याने जो महामानव, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे गैरउद्गार काढले त्याच्या निषेधार्थ हा इशारा एक प्रशासनाला आम्ही देऊ इच्छितो आणि सांगू इच्छितो, जातीवादी कमळ्या पवारने जे कृत्य केलं त्या महामानवांबद्दल जे अपशब्द बोललात तर ह्या केवळ एका समाजाच्या भावना दुखल्या नाहीत तर सर्वच बहुजन समाजाच्या भावना दुखलेल्या आहेत. जर यदाकदापी दोन दिवसात ह्या कमळ्या पवारला अटक झाली नाही तर हे आंदोलन तीव्र करण्यात येणार आहे. अनेकदा ज्या ज्या वेळेस दलितांनी रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून व दलितांच्या माध्यमातून जे जे आंदोलनं होतात ती शासन दरबारी नोंद आहे. आणि मग जर अशा जातीवादी कृत्य केलेल्या कमळ्या पवारला जाणून बुजून जर अटक करत नसाल, त्याला पैशाच्या जोरावर त्याच्या जर आपण कुठंतरी घाबरत असाल तर हा दुर्दैवी प्रकार थांबवण्यासाठी व मालेगाव शहराची जी शांतता अबाबी अबाधित राहावी कायम आमचे प्रयत्न असतात, अशा प्रयत्नांना आम्ही यश संपादित झालं पाहिजे अशी प्रतिक्रिया आमची असते. परंतु आमच्या काळजावर हात घालण्याचा जो प्रयत्न केला कमळ्या पवारने याला अटक झाली पाहिजे अशी आमची एकमेव मागणी आहे. आत्ताच कळालं की हा कमळ्या पवार एका बारा बलुतेदार मित्र मंडळाचा अध्यक्ष आहे. या कमळ्या पवार व ज्याने हे स्थापन केलं असेल बारा बलुतेदार मित्र मंडळ, बारा बलुतेदार याचा अर्थ अभ्यासू वृत्ती ज्याच्याकडेही असेल, ज्याचं वाचन चांगलं असेल तेच ही ही शब्द वापरू शकतं. कारण बारा बलुतेदार हा शब्द छत्रपती शिवाजी महाराज यांनी बारा बलुतेदार अठरा पगड जातींना एकत्रित करून आणि महाराष्ट्र शासनामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या राज्याची स्थापना केली होती स्वराज्याची, त्याच्या माध्यमातून हा प्रकार जो खऱ्या अर्थानं खूप महान शब्द आहे बारा बलुतेदार, त्याचा हा अध्यक्ष आहे. या मूर्खाला असं का कळत नाही? बारा बलुतेदार यामध्ये जातीमध्ये ज्या ज्या वेळेस दलित येतात, ओबीसी येतात, एस सी येतात, एस टी येतात, जुला येतात, सय्यद येतात, शाह येतात, तेली येतात, तांबोळी येतात, आदिवासी येतात आणि मग या सर्व जातींना एकत्रित घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य स्थापन केलं आणि खऱ्या अर्थानं तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी जातीवाद हा शब्द त्यांच्या तोंडात आला नाही. हे माझे मावळे आहेत असा शब्द वापरलेले महान छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस तो अठरा पगडी पगडी जाती एकत्रित करून बाला बारा बलुतेदार हा शब्द वापरला, या मूर्खाला ते कळालं नाही का? आणि म्हणून आमची मागणी आहे की या हरामखोराला खऱ्या अर्थानं अटक करून ताबडतोब होणारा परिणाम थांबवावा अशी आम्हाला शासनाला विनंती करायची आहे. आणि म्हणून मी येथेच थांबतो. जय भीम, जय भारत.
यांना त्रिवार वंदन करून दिनांक तीस बारा दोन हजार तेवीस रोजी जो काही प्रकार घडलेला आहे, कमलाकर पवार याने जे परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे उद्गार काढले आहेत, मला असं वाटतं बाबासाहेबांच्या नखाची त्याची लायकी नसताना अशा प्रकारचे उद्गार त्याने काढलेले आहेत.